नमस्कार. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला दैवी वृक्ष म्हटले जाते. या वृक्षामध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असं देखील म्हटलं जातं. गीतेत भगवान श्रीकृष्णाने या वृक्षाचे वर्णन स्वतःचा अवतार असे केले आहे. या कारणामुळे पिंपळाचे झाड पूजनीय मानले जाते. लोक पिंपळाखाली दिवा लावून पिंपळावर जल अर्पण करून त्याची पूजा करतात, पण आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला ते कधीच लावायचे नसते. घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला ठेवलेले पिंपळ अशुभ मानले जाते, त्यामुळे घरात पिंपळ लावले जात नाही. वास्तविक घरामध्ये किंवा घराच्या आजूबाजूला पिंपळाचे झाड न लावण्याचे कारण वैज्ञानिक आहे. पिंपळाचे आयुष्य खूप मोठे असते आणि एकदा की कुठेतरी लावले की हळूहळू त्याची मुळं जमिनीत खोलवर पसरतात. अशा परिस्थितीत घराची जमीन भिंत पडून पिंपळाचे झाड बाहेर जाते, त्यामुळे घराचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे घरामध्ये न लावण्याचा सल्ला दिला जातो. जर तुम्हाला त्याची सकारात्मक ऊर्जा घरात अनुभवायची असेल तर तुम्ही कुंडीत पिंपळाचे झाड किंवा रोप लावू शकतात. कुंडीत लावल्याने रोज पाणी घालून त्याची पूजा करावी, त्याने तुम्हाला त्या झाडाचे शुभ फळ देखील प्राप्त होतील आणि तुमच्या घराला देखील कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही. पिंपळाचे झाड उपटणे किंवा तोडणे शुभ मानले जात नाही, म्हणजेच ते अशुभ मानले जाते. अनेक वेळा पिंपळाचे झाड हे घरामध्ये देखील उगवत असते. हे प्राण्यांच्या पक्ष्यांच्या विष्ठेमुळे घरात त्याचा बीजप्रसार होत असतो आणि ते उगवत असते. अशा परिस्थितीमध्ये पिंपळाचे झाड उपटावे लागते आणि ते शुभ देखील मानले जात नाही. त्यामुळे घरात पितृदोष असतो असे देखील मानले जाते. ही परिस्थिती टाळण्यासाठी पिंपळाचे झाड उपटल्यानंतर ते इतर ठिकाणी लावा. पिंपळाचे झाड हे धार्मिक महत्त्व शास्त्रांमध्ये देखील सांगण्यात आलेले आहे. पिंपळाच्या मुळामध्ये ब्रह्मदेवाचे स्थान आहे, मध्यभागी विष्णूंचे व अग्रभागी शिवाचे स्थान दिलेले आहे. अथर्ववेदामध्ये लिहिलेले आहे की अश्वत्थ देवो सदन अश्वत्थ पूजितो यात्रा पूजितो सर्व देवता, म्हणजेच पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवतांची पूजा होते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने पिंपळाचे झाड त्याचे स्वरूप असल्याचे सांगितले आहे. याच कारणामुळे पिंपळाची पूजा केल्याने श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि आपले दुःख दूर करतात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने गरिबीतून मुक्ती मिळते. या झाडाची नियमित पूजा केल्याने सुख व ऐश्वर्याची प्राप्ती होते.
पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंसोबत लक्ष्मींचा वास असतो. त्यांची पूजा करणे अत्यंत लाभदायक मानले जाते. पण त्यांच्या पूजेचेही काही नियम आहेत. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायात एका संदर्भाद्वारे सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवांनी सांगितले आहे की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यांना शनीशी संबंधित त्रासांना सामोरं जावे लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरात लक्ष्मीचा वास राहील आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतील. तसेच पिंपळाच्या संबंधित काही उपाय आहेत ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतील. जसे की हिंदू धर्मात पिंपळाचे झाड पूजनीय मानले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने जीवनातील दुःख आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय पापकर्मापासूनही मुक्ती मिळते. नियमानुसार पिंपळाची पूजा केल्याने लक्ष्मी खूप प्रसन्न होते आणि तिचा आशीर्वादही आपल्याला मिळत असतो. तसेच शनिवारी सकाळी नियमितपणे पिंपळाला जल अर्पण करणे आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने शनीच्या महादशेपासून मुक्ती मिळते. शास्त्रानुसार पिंपळाची पूजा नेहमी सूर्योदयानंतरच करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असेही म्हटले जाते. त्यासोबतच शत्रूंचाही नाश होतो. त्यांची पूजा केल्याने ग्रहदोष, कालसर्पदोष, पितृदोष ही शांत राहतात. पिंपळाची पूजा करणाऱ्यांनी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र व्हावे. पूजेच्या सुरुवातीला पिंपळाच्या झाडाला गाईचे दूध, तीळ आणि चंदन मिश्रित पाणी अर्पण करा. जल अर्पण केल्यानंतर यज्ञोपवीत, फूल, नैवेद्य व इतर पूजन सामग्री अर्पण करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे धूप, दीप लावून दिवा अवश्य लावावा. नंतर उभे राहून मंत्र जप करावा. पिंपळाच्या झाडापुढे नतमस्तक होऊन हा जप करा. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपेण अग्रतः शिवरूपाय वृक्षराजाय ते नमः. आयु प्रजा धनधान्य सौभाग्य सर्व संपदं देही देव महावृक्ष त्वामहं शरणं गतः. या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. या मंत्राचा जप करण्यासाठी रुद्राक्षाच्या माळेचा उपयोग केला जाऊ शकतो, पण केल्यानंतर आरती करावी. पिंपळाला अर्पण केलेल्या पाण्यामध्ये थोडे पाणी घरात शिंपडावे. अशा प्रकारे पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता कायम निवास करते.
तसेच सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाची पूजा अजिबात करू नये, त्यामुळे घरात गरिबीचे वास्तव्य असते. शास्त्रानुसार सूर्योदयापूर्वी अलक्ष्मीचा वास पिंपळाच्या झाडावर होतो, जे गरिबीचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा केल्यास घरात दारिद्र्य व जीवनामध्ये समस्या कायम राहतात. त्यामुळे सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये आणि या झाडाजवळ जाऊ नये. एवढेच नाही तर रविवारी पिंपळाच्या झाडाला पाणीही अर्पण करू नये. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केले आहे. पिंपळ एक असे झाड आहे जे चोवीस तास ऑक्सिजन देत असते. हे मानवासाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा बुद्धांपासून इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखाली ज्ञान प्राप्त केले होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागील अनेक कारणे आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाची दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात विविध देवतांचे वास्तव्य असते. त्यामुळे सर्व देवदेवतांचे आशीर्वाद मिळतात. एवढेच नाही तर अक्षय पुण्य प्राप्त होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारचे पापे देखील नष्ट होत असतात. पूर्वजांचे आशीर्वाद मिळण्यासाठी पिंपळाची पूजा करणे सर्वोत्तम मानले जाते. तसेच त्यांच्या आशीर्वाद मिळण्यासाठी पिंपळाचे रोपे लावली पाहिजे. असे केल्याने आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहते. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने झाडामध्ये स्वतःचे पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केले आहे. म्हणून पिंपळ झाड लावल्याने चांगले फळही मिळतात आणि रोज पिंपळाची पूजा केल्याने पितृदोषापासून देखील आपल्याला मुक्ती मिळत असते. शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाला न्यायाची देवता मानतात. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याचप्रमाणे शनिदेव कर्मफळ देतो अशी मान्यता आहे. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही. दुसरीकडे शनी जर एखाद्यावर कोपला तर तो त्याच्या शारीरिक, आर्थिक, मानसिक अशा तिन्ही प्रकारे छळ करतो. अशा व्यक्तींच्या जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. परंतु अशा संकटाच्या वेळी जर एखाद्या व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यातील शनीशी संबंधित दुःख संपुष्टात येत असतात. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायात एका संदर्भात याद्वारे सांगण्यात आले आहे की स्वतः शनिदेवांनी सांगितले आहे की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. शनीशी संबंधित त्रासांना त्यांना समोर जावं लागणार नाही. अशा व्यक्तींच्या घरात लक्ष्मीचा वास राहील.
प्रत्येक शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या मुळांना स्पर्श करून नमस्कार करावा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची पाच किंवा नऊ प्रदक्षिणा करावी. असे केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होतात. कुटुंबात सुख समृद्धी. तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील किंवा यश मिळत नसेल तर दुधात गूळ व पाणी मिसळून प्रत्येक शनिवारी पिंपळाला टाका. तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते काम रोज देखील करू शकतात. असे केल्याने तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. शनिवारी पिंपळाचे पान उचलून घरी आणावे. त्यावर अत्तर लावा आणि हे पान पर्समध्ये ठेवा. दर महिन्याला पान बदलत जा. कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तसेच तुम्हाला कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जुन्या पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा आणि समोर उभे असताना हनुमान चालिसा पठण करा. यानंतर पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहा. त्यामुळे घरात सुख समृद्धी येते, ऐश्वर येते. त्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते. आशा आहे व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.